आज या ठिकाणी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सदुसष्टावा महापरिनिर्वाण दिन या निमित्त त्यांना विनम्र अभिवादन. या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं संयुक्त जयंती समारोह समिती व त्याच्यामध्ये सहभागी असलेले विविध फुले शाहू आंबेडकरी संघटनेतील सर्व कार्यकर्ते यांच्या वतीने सालाबादप्रमाणे आपण या ठिकाणी समाज उपयोगी आणि लोकांच्या उपयोगी पडणारे असे सामाजिक बांधिलकी लाभणारे उपक्रम या ठिकाणी या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने दरवर्षी करत असतो. या ठिकाणी गेल्या आठ वर्षापासून संयुक्त जयंती समारोह समितीच्या वतीने आपण रक्तदान शिबिर जे आयोजित करतो त्याला आजही आजच्या दिवशीसुद्धा शेकडो भीमसैनिकांनी रक्तदान करून आपल्या महामानवाला एक आगळी वेगळी आदरांजली व्यक्त केलेली आहे. हा समस्त आंबेडकरी चळवळीत काम करणारे कार्यकर्ते व त्या त्यांच्यावर नितांत असीम श्रद्धा ठेवणारे सर्व आंबेडकर जनता या आपल्या या उपक्रमाला नेहमीच चांगला असा भरघोस प्रतिसाद देत आलेली आहे आणि इथून पुढच्या काळातही असाच त्यांनी प्रतिसाद द्यावा अशी आशा व्यक्त करतो. आज या ठिकाणी सकाळी सामुदायिक वंदना होऊन त्यानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समता सैनिक दलामार्फत या ठिकाणी आपण सलामी या ठिकाणी दिली. तदनंतर हा सामाजिक उपक्रम चालू केला, रक्तदान शिबिराचे आयोजन केलं, त्याची सुरुवात झाली. या रक्तदान शिबिराला सातत्यानं भरघोस असा प्रतिसाद मिळत आलेला आहे. इथून पुढच्या काळातही आम्ही अधिक पद्धतीने चांगल्या पद्धतीने लोकोपयोगी उपक्रमांचं या ठिकाणी कशा पद्धतीने आपल्याला आयोजन करता येईल आणि याचा प्रयत्न आम्ही सगळे समितीचे पदाधिकारी आम्ही करत राहू. या समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत या रक्तदान शिबिरामध्ये सा जे रक्तदाते या ठिकाणी सहभागी घेत आहेत, जे जे भीमसैनिक या रक्तदान या ठिकाणी करत आहेत त्यांना दरवर्षी आम्ही त्यांच्यासाठी सुद्धा लोकोपयोगी वस्तू, सुरक्षेच्या दृष्टीने हेल्मेट असेल, महिलांना वॉटर प्युरिफायर असेल, त्याचबरोबर फर्स्ट ॲड किट असेल, अशा पद्धतीचं जे महत्त्वाच्या वस्तू आहेत, गृहोपयोगी वस्तू आहेत, अशा पद्धतीने आपण त्यांना या ठिकाणी रक्तदान केल्याबद्दल त्यांना त्यांचा सन्मान अशा पद्धतीचे आकर्षक भेटवस्तू देऊन आणि सन्मानपत्र देऊन करत असतो. इथून पुढच्याही काळात अशाच पद्धतीने हे उपक्रम चालू राहतील. त्याचबरोबर इथं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सुद्धा आम्ही या ठिकाणी यावर्षी सर्व रोग निदान शिबिर आयोजित केले आहे, त्यालाही असंख्य हजारो लोकांनी चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे.